Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. टायर काढून लूटमार करणारे आंतरजिल्हा गुन्हेगार जेरबंद. सोलापूर ग्रामीण एलसीबीची धडाकेबाज कामगिरी. राष्ट्रीय महामार्गावरील वाहने अडवून त्यांचे टायर काढून लूटमार करणारे आंतरजिल्हा गुन्हेगार जेरबंद. गुन्ह्यातील ट्रकचे 10 डिस्कसह टायर, गुन्ह्यात वापरलेली वाहने, मोबाईल व इतर साहित्यासह एकूण 24,05,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. यातील फिर्यादी अजितसिंग बाबूलाल, राहता भोलडा, पोस्ट मोहना, तालुका जिल्हा पलवल, राज्य हरियाणा हा चेन्नई येथून अशोक लेलँड कंपनीचे नवीन चेस मिक्सर घेऊन गुजरात येथे जाण्याकरिता निघाला असता दिनांक 13 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे आले असता 7 ते 8 अनोळखी इसमांनी त्यांचे वाहन अडवून त्यास नीचे उतर असे सांगितले व त्यापैकी एकाने त्यास गाडीखाली ओढले व एक जण त्याच्या गाडीमध्ये गाडी चालवण्यासाठी बसला. त्या लोकांनी यातील फिर्यादीस बाजूला घेऊन त्यास हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांचे हातपाय दोरीने बांधून तू आवाज किया तो खतम कर देंगे असे म्हणून गाडी ही रोडपासून अंदाजे 100 मीटर अंतरावर पडीक शेतामध्ये घेऊन जाऊन गाडीचे 10 टायर डिस्कसह काढून diesel battery, tool box, mixer pipe असे तसेच मोबाईल व रोख रक्कम इतर साहित्य जबरदस्तीने काढून घेऊन सदर अनोळखी इसमांनी त्यांच्यासोबत आणलेल्या रोडच्या बाजूस उभा केलेल्या दुसऱ्या एका मोठ्या ट्रकमध्ये सदर साहित्य घेऊन गेले व त्यातील फिर्यादीस तेथेच सोडून निघून गेले. म्हणून यातील फिर्यादी याने दिलेल्या तक्रारीवरून मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 395 प्रमाणे दिनांक 13 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा हा राष्ट्रीय महामार्गावर घडल्याने सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अपर पोलीस अधीक्षक हेमंत जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हे शाखेचे व मंद्रुप पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सदरचा गुन्हा तत्काळ उघडकीस आणण्यासंबंधित सूचना दिल्या होत्या.
त्यानुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर यांच्यासह एक पथक तयार करून त्यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणला. सदर गुन्ह्यातील वापरलेले वाहन व चोरीस गेलेला मुद्देमाल सपोनी नितीन थेटे व गुन्हे शाखेकडील सपोनी नागनाथ खुने व शैलेश खेडकर यांनी ताब्यात घेतला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सपोनी डॉक्टर नितीन थेटे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री हेमंत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्री सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सफोनी नितीन थेटे, गुन्हे शाखेचे सफोनी नागनाथ खुने, पोसई शैलेश खेडकर, सफौ श्रीकांत गायकवाड, महिला पोलीस अंमलदार मंजुळा धोत्रे, पोलीस अंमलदार धनाजी गाढे, मोहन मनसेवाले, लाला राठोड, अक्षय दळवी, मनोहर माने, धनराज गायकवाड, अजय वाघमारे, अमोल जाधव, सफा जालिंदर दळवी, संभाजी मनखेडे व मंद्रुप पोलीस ठाण्याचे अविनाश पाटील, राहुल महेंद्रकर, चालक सुनंद स्वामी यांनी बजावली आहे.
रोजी पहाटे 4:45 वाजता आपल्याकडे एक दरोड्याचा गुन्हा घडलेला होता आणि मंद्रुप पोलीस स्टेशनला 7 ते 8 अनोळखी इसमांच्या विरुद्ध 378/2021 भादवी 395 प्रमाणे हा गुन्हा दाखल झालेला होता. तो गुन्हा आता उघड झालेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये व्हेकल अडवून नवीन ट्रकचे टायर्स चोरीला गेलेले होते. हे सगळे टायर्स आहेत नवीन की जे आपल्या गुन्ह्यामध्ये रिकवर झालेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त करमाळ्याच्या एका ऑफेन्समध्ये 3 ते 4 महिन्यांपूर्वी असाच टायर चोरीचा प्रकार झाला होता. तर 2 टायर जे आपल्याला एक्स्ट्रा मिळालेले आहेत ते त्या गुन्ह्यातले असावेत असा आपल्याला संशय आहे. त्यामुळे करमाळ्याच्या ऑफेन्समध्ये सुद्धा या आरोपितांना ट्रान्सफर करून त्याचा पुढील तपास आपण करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आपल्याला 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि ते आपण अटक केलेले आहेत. ते सर्व उस्मानाबादचे मूळ राहणारे आहेत. त्यापैकी जो प्रमुख त्यांचा म्होरक्या आहे त्याच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत आणि ते सर्व गुन्हे प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत, ज्यामधले 3 हे दरोड्याच्या स्वरूपातले आहेत आणि एक औसा पोलीस स्टेशनला चोरी या कलमाखाली गुन्हा दाखल आहे आणि उरलेले जे लोक आहेत त्या सगळ्यांवरती मंद्रुपचा ऑफेन्स हा आतापर्यंतच्या रेकॉर्डप्रमाणे पहिलाच दाखल झालेला ऑफेन्स आहे. तर या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांनी गुन्ह्यात वापरलेली जी वाहनं आहेत ती सुद्धा आपण मागे जप्त केलेली आपल्याला दिसत आहेत. गुन्हा करत असताना जे मोबाईल फोन्स वापरलेले आहेत ते सुद्धा जप्त केलेले आहेत. सो असा एकूण 24,05,200 रुपयांचा मुद्देमाल हा जप्त झालेला आहे आणि ही खूप चांगली कामगिरी आहे. खूप कमी वेळामध्ये ह्याचं डिटेक्शन झालेलं आहे आणि 100% रिकव्हरीसुद्धा झालेली आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेल्या इतर गोष्टीसुद्धा आपण पुराव्याचा भाग म्हणून जप्त केलेल्या आहेत आणि ही जी कामगिरी आहे ती LCBचे PI Sarjerao Patil साहेब आणि त्यांच्यासोबतच मंद्रुपचे API Nitin Thite आणि सोबत जी पूर्ण टीम आहे ज्यामध्ये API Khune आहेत, PSI Khedkar आहेत, श्रीकांत गायकवाड आहेत, मंजुळा धोत्रे आहेत, धनाजी गाडे, मोहन मनसावले, लाला राठोड, अक्षय दळवी, मनोहर माने, धनराज गायकवाड, अजय वाघमारे, अमोल जाधव, जालिंदर दळवी, संभाजी मानखेडे आणि मंद्रुप पोलीस स्टेशनचं सुद्धा याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, ज्याच्यामध्ये अविनाश पाटील, राहुल महिंद्रकर आणि सुनंद स्वामी हे संपूर्ण टीमने भरपूर हार्डवर्क करून हे सर्व आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे आणि सक्सेसफुली 100% रिकव्हरी केलेली आहे. पुढे सुद्धा आतापर्यंत आपल्याला फक्त एक एकच गुन्हा ह्यांनी केलेला दिसतोय, परंतु यांनी असे काही ऑफेन्सेस केल्याची शक्यता नाकारता येत नाही जे रेकॉर्डवरती आले नाही. त्यापैकी एक रॉबरीचा ऑफेन्स आहे मोबाईल फोन्सचा की जो फिर्यादी आता आपल्याला मिळून आलेला आहे आणि लवकरच त्या रॉबरीचा सुद्धा गुन्हा दाखल करणार आहोत. आणि सोलापूरच्या सर्व नागरिकांना आमचं आव्हान आहे की अशा पद्धतीचा कुठला गुन्हा त्यांच्याबाबत घडलेला असेल पण तो त्यांनी रिपोर्ट केलेला नसेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.